भाजपने हरियाणा जिंकलं, लोकसभेत पीछेहाट झाली तरी महाराष्ट्रात जोरदार कमबॅक करत महाराष्ट्रही जिंकलं, ते देखील विक्रमी बहुमत घेत. भाजप एका मागोमाग एक राज्य जिंकत असलं तरी काही राज्य मात्र भाजपला जड जात आहेत. दिल्ली पण त्यातलंच एक राज्य आहे. गेल्या 3 विधानसभा निवडणुकीत भाजपला दिल्ली जिंकताच आलेली नाहीये. जिंकणं तर दूरच, एकूण 70 जागा असणाऱ्या विधानसभेत 2 आकडी फिगर गाठण्यातही भाजपला अपयश आलेलं दिसतंय. केजरीवाल आणि आम आदमी पक्षाचं आव्हान पेलण्यात भाजप सलग 2 वेळा फेल ठरलंय. भाजपला दिल्ली जड जाते असं चित्र आहे. यावेळीही असे काही फॅक्टर आहेत ज्याच्यामुळे भाजपला दिल्लीची निवडणूक जड जाऊ शकते. कोणते आहेत हे फॅक्टर, जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. भाजप दिल्ली जिंकण्याची स्वप्न तर पाहतंय, मात्र त्यांच्याकडे स्पष्ट रणनीतीचा अभाव दिसतोय. काही उदाहरणं द्यायची झाली तर केजरीवाल यांना टक्कर तर द्यायचे, पण केजरीवाल यांच्या इतका सक्षम चेहरा देण्यात भाजप गेले 2 टर्म यशस्वी ठरलेले नाहीये. फक्त मोदी आणि अमित शहा यांच्या चेहऱ्याच्या भरवशावरच भाजपची वाटचाल सुरू आहे असं दिसतंय. 2020च्या निवडणुकीत भाजपने मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर आणला नव्हता, मात्र मनोज तिवारी हेच दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचे दावेदार मानले जात होते. त्यावेळी आपने मनोज तिवारी यांची प्रतिमा केजरीवाल यांच्यासमोर कशी वेगळी आहे हे दाखवण्यासाठी कॅम्पेन चालवलं होतं, ज्यामध्ये जाहिराती आणि सोशल मीडिया मीम्सचा समावेश होता, ज्याचा फटका भाजपला देखील बसला होता. अशाच प्रकारचे मीम वॉर सध्या आप आणि भाजपमध्ये सुरू आहेत असं दिसतंय. भाजप नेते रमेश बिधुरी यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री atishi आणि काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांच्यावर आक्षेपार्ह विधानं केलेली होती. बिधुरी हे भाजपचे मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहेत असा प्रचार आपने करायला सुरुवात केली आणि भाजपला त्यावरून सारवासारव करावी लागली. त्यामुळे गेल्या काही निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा नसणं यामुळे भाजपची अडचण झालेली आहे. भाजपकडून प्रचारात आणले जाणारे मुद्दे बघितले तर त्याच्यामध्ये मद्य गैरव्यवहार आणि arvind kejriwal यांचे आलिशान घर म्हणजेच शीश महल केंद्रस्थानी दिसतात. मात्र याचा मतदानावर किती प्रभाव होईल हे पाहावं लागणार आहे, कारण गैरव्यवहार प्रकरणी arvind kejriwal यांना झालेली अटक ही राजकीय बदल्याच्या भावनेतूनच झालेली असल्याचा प्रचार आपकडून सध्या केला जातोय. तसंच नायब राज्यपालांच्या माध्यमातून भाजप आम्हाला दिल्लीत कामच करू देत नाहीये असं चित्र रंगवण्यात आप आघाडीवर आहे. यातून भाजपविषयीचं निगेटिव्ह परसेप्शन तयार करण्यात आप कुठेही कमी पडत नाहीये. मद्यधोरण घोटाळ्यात अटक झाल्यामुळे केजरीवाल यांची प्रतिमा स्वच्छ राहिली नसली तरी भाजपकडून होणारे आरोप आणि त्यातून होणारं डॅमेज कंट्रोल रोखण्यात केजरीवाल आणि त्यांची टीम पुढे आहे असं दिसतंय. दुसरीकडे आपने आपले उमेदवार महिनाभरापूर्वी जाहीर केले आणि त्यांचे उमेदवार कामालाही लागले. मात्र भाजपकडून तिकीट वाटपात बराच विलंब झाला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तारखा उजाडल्या तरी भाजपचे तिकीट वाटप सुरूच होते. काही ठिकाणी तिकीट वाटपावरून भाजप नेत्यांची नाराजी देखील समोर आली. यामुळे भाजपचा अंतर्गत गोंधळ समोर आलाय. दुसरीकडे मात्र केजरीवाल यांचे योग्य निवडणूक नियोजन ठळक झालेलं आहे. गेल्या 2 विधानसभा निवडणुकांमध्ये पराभवाचा सामना करावा लागल्यानंतर भाजपने आपली रणनीती बदललेली आहे असं दिसतं.
मात्र त्या बदललेल्या रणनीतीमध्ये आपच्याच योजनांचा जास्त प्रभाव दिसतो. आपने 2015 साली सत्तेत आल्यानंतर 200 युनिटपर्यंत मोफत वीज, मोफत पाणी, वृद्धांसाठी पेन्शन आणि उपचार, महिलांसाठी मोफत बस प्रवास अशा अनेक लोकप्रिय योजना राबवलेल्या होत्या. त्याचा परिणाम म्हणून आपने 2020ला पुन्हा एकदा दिल्ली जिंकली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अशा लोकप्रिय योजनांचा रेवडी कल्चर असा उल्लेख करत त्यावर टीकाही केली होती. मात्र एकेकाळी टीका करणारा भाजप पक्ष आज अशाच लोकप्रिय योजनांची घोषणा करताना दिसतोय. भाजपने त्यांच्या घोषणापत्रात अशा अनेक लोकप्रिय योजनांची घोषणा केलेली आहे. केजरीवालांनी सुरू केलेल्या अनेक योजना भाजपचं सरकार आलं तरी सुरूच राहतील असंही भाजप सांगतंय. त्यामुळे भाजप आमच्याच पावलावर पाऊल टाकून दिल्लीकरांसाठी त्याच योजना फक्त एका नव्या पॅकेजमध्ये देण्याचा प्रयत्न करतंय असा आरोप आपकडून करण्यात आलाय. प्रचारातही भाजपकडून काही नाविन्य दिसत नाहीये. 2020ला हिंदू मुस्लिम या मुद्द्यावर भाजपने निवडणूक नेण्याचा प्रयत्न केला होता आणि तोच प्रयत्न भाजप पुन्हा करताना दिसतंय. हिंदू मुस्लिम मतांच्या ध्रुवीकरणाचा मागच्या निवडणुकीतही भाजपला फारसा फायदा झालेला नव्हता. मात्र तीच रणनीती पुन्हा एकदा अवलंबल्यामुळे भाजपकडून प्रचारात फारसं नाविन्य दिसतच नाहीये. मतदानाचा पॅटर्न बघितला तर आकडे भाजपचं टेन्शन वाढवणार आहेत. 2015ला आपला 67 जागा मिळाल्या होत्या, भाजपला फक्त 3 जागा जिंकता आल्या होत्या. 2020मध्ये आपने 62 तर भाजपने 8 जागा जिंकल्या. भाजपच्या जागा वाढल्या असल्या आणि त्यांच्या मतांचा टक्काही वाढला असला तरी त्यांना ठळक अशी कामगिरी करून दाखवता आलेली नाहीये. आक्रमक प्रचार करूनही भाजपच्या पदरी निराशाच पडलेली आहे. याशिवाय लोकसभेत भाजपने 2014, 2019 आणि 2024 मध्ये दिल्लीमधील 7 पैकी 7ही जागा जिंकल्या होत्या. तेव्हा तिथे त्यांना मिळणारा मतटक्का पाहिला आणि त्याच्यानंतर लगेचच एका वर्षाने होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांचा मतटक्का पाहिला तर त्यात कमालीची तफावत दिसते. 2014ला भाजपला 47% मतं मिळाली होती, तेव्हा आपला 33% मतं मिळाली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने 7 जागा जिंकत 57% मतटक्का मिळाला होता, तर आपचा मतटक्का 23% आला होता. 2024 साली भाजपने 7 पैकी 7 सीट जिंकल्या, तेव्हा त्यांचा मतटक्का होता 55% आणि आपचा होता 24%. असं असलं तरी भाजपला त्यानंतरच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खावा लागलेला आहे अशी परिस्थिती आहे. 2013चा विधानसभा निवडणुकीचा आकडा बघितला तर भाजपला 31 जागा मिळाल्या होत्या, जेव्हा तिथे त्यांना 33% मतटक्का होता. त्याचवेळी आपला 30% मतटक्का असून 28 सीट मिळाल्या होत्या. 2015ला भाजपला फक्त 3 जागा मिळाल्या आणि आपला 67 जागा मिळाल्या होत्या. 2020मध्ये भाजप फक्त 8 जागांवर जिंकलं आणि आपला 62 जागा मिळाल्या होता, जेव्हा आपला 55% मतटक्का मिळाला होता. असाच पॅटर्न यावेळी महाराष्ट्रातही बघायला मिळाला आहे, जिथे 2024च्या लोकसभेला महाविकास आघाडी वरचढ ठरली, तर त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने एक हाती सत्ता मिळवली. दिल्लीच्या अशाच स्विंग वोटर्सचा फटका भाजपला गेले 10 वर्ष बसत आलाय. भाजपचे हेच स्विंग वोटर्स भाजपची डोकेदुखी ठरतात. त्यामुळे लोकसभेत भाजपच्या पाठीशी असणारे मतदार विधानसभेत आपच्या मागे उभे राहिले अशी परिस्थिती आहे. हे सगळे आकडे एकच पॅटर्न दाखवतायत की लोकसभेत भाजप आणि विधानसभेत आप असं दिल्लीकरांचं ठरलेलं आहे. आपने 70 पैकी 26 जागा सलग 3 वेळा जिंकलेल्या आहेत, तर 70 पैकी 35 जागा अशा आहेत ज्या किमान 2 वेळा जिंकलेल्या आहेत. तर एकच जागा अशी आहे जी आपला गेल्या 3ही निवडणुकीत एकदाही जिंकता आलेली नाही. दुसरीकडे भाजपने 3ही वेळा जिंकण्यात यशस्वी झालेली जागा आहे फक्त एकच. 3 प्रयत्नात किमान एकदा जिंकलेल्या जागा आहेत 29 आणि एकदाही न जिंकलेल्या जागा आहेत तब्बल 35. त्यामुळे आपला दिल्लीकरांकडून मिळणारा कौल स्पष्ट होतं. शिवाय समाजातील सर्व घटकांना आकर्षित करतील अशा योजना आपने राबवलेल्या आहेत. दलित, मुस्लिम आणि गरीब वर्गाचा आपला मतदानातून पाठिंबा मिळालेला आहे. आपचा दिल्लीच्या मतदानावर असलेला प्रभाव कमी करून ती मते आपल्याकडे कशी वळवता येतील यासाठी भाजपला शर्थीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. अँटी इन्कम्बन्सी, भ्रष्टाचाराचे आरोप, शीशमहल असे मुद्दे आपच्या विरोधात जात आहेत. असं असलं तरी रणनीतीचा अभाव, आपच्या धोरणांचंच अनुकरण, दिल्लीच्या मतदारांचा मतदानाचा पॅटर्न आणि आपचा दिल्लीवर होल्ड असे मुद्दे भाजपच्या विरोधात जाऊ शकतात. केजरीवाल हुशार राजकारणी आहेत. मोदींच्या हाती देश असतानाही त्यांना केजरीवालांची दिल्ली अजूनही काबीज करता आलेली नाहीये. आपची प्रचार यंत्रणा केजरीवाल यांच्यावर होणारे कोणतेही आरोप उडवून लावण्यात माहीर आहे. सोशल मीडिया आणि ग्राउंडवरील प्रचार यांच्यातील समन्वय राखणं केजरीवाल यांनी आधीही करून दाखवलेलं आहे. त्यामुळे त्यांना दिल्ली निवडणुकीचा पेपर थोडा सोपा आहे असं म्हणता येईल. दुसरीकडे अँटी इन्कम्बन्सीमुळे आपची सत्ता जाणार आणि आपली सत्ता येणार असा आत्मविश्वास ठेवणं देखील भाजपला जड जाऊ शकतं. त्यामुळे दिल्ली जिंकायची तर भाजपला सावध पावलं टाकावी लागणार आहेत. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.